नमस्कार मंडळी, जागतिक अनुवाद दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी धनश्री करमरकर डॉक्टर निर्मोही फडके यांच्या असोनी मुक्त या मराठी लघुकथा संग्रहातील एक अंश सादर करते. त्याच दिवशी रात्री युद्धाचा जोर वाढला. दुसऱ्या दिवशी सकाळीच गावातल्या तरुणांसाठी युद्धावर जाण्याचं फरमान निघालं. विंटरटरहूर ते शाफहाउझेन असा प्रवास करत येणारी आणि शाफहाउझेनहून परत निघणारी अशी एकच रेल्वेची गाडी होती. त्या गाडीनं युद्धावर जाणाऱ्या गावातल्या तरुणांना निघायचं होतं. नियल युद्धावर निघाला. एमाचे डोळे भरून आले होते. तो एकटाच तर आधार होता तिचा. नेरिया कोपऱ्यात उभं राहून त्याला डोळ्यात साठवत होती. कालचा ट्युलिप गुच्छ तिच्या हातात होता. दरवाजात उभं राहून तिनं त्यातली काही फुलं त्याच्या हातात दिली, काही स्वतःकडेच ठेवली. न बोलताही ती केवढं काय बोलली, पण सारं समजलं त्याला. तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवून परत मागे न बघता तो निघून गेला. थोड्याच वेळात त्या आगगाडीच्या इंजिनाची शिट्टी निरियानं ऐकली. ती धावत कुंपणापाशी गेली. लांबून भगभग करणाऱ्या कोळशाच्या इंजिनाचा आवाज आणि हिरव्या झाडीतून आकाशाकडे झेपावणारी काळ्या धुराची वलयं दूर जाताना तिला दिसली. अबोलपणे तिथं उभ्या असणाऱ्या निरियाला खिडकीतून एमा न्याहाळत होती.
अनुवाद प्रक्रियेबद्दल असं म्हटलं जातं की ही प्रक्रिया कशी असते, तर एका कुपीतलं अत्तर दुसऱ्या कुपीमध्ये ओतण्यासारखी असते. म्हणजे कशी, तर जेव्हा आपण एका कुपीतलं अत्तर दुसऱ्या कुपीमध्ये ओततो त्यावेळेला मूळ कुपीमध्ये असलेलं अत्तर जरी आपण संपूर्ण त्या दुसऱ्या कुपीमध्ये ओतायचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्याचा काही थोडाफार सुगंध हा हवेमध्ये विरून जातो. अनुवाद प्रक्रियेमध्ये असं होण्याची शक्यता जरी असली तरीसुद्धा एक लक्षात घ्यायला हवं की ह्या मूळ कुपीतलं अत्तर जे दुसऱ्या कुपीमध्ये ओतलं गेलेलं असतं ते ओतण्याची प्रक्रिया अतिशय कठीण असते आणि जेवढं अत्तर त्या दुसऱ्या कुपीमध्ये जातं ते आपलं सगळं सुगंध, सगळं आपल्याकडे असलेलं सौरभ्य हे इतरांना देण्याच्या तयारीनंच गेलेलं असतं आणि तो आनंद ते देतंसुद्धा इतरांना. आणि अशा प्रकारची ही प्रक्रिया करणारे आपल्या एका भाषेतला शब्दांचा, अर्थांचा सगळा सुगंध, त्यांचं सौरभ्य हे दुसऱ्या भाषेपर्यंत पोहोचवण्याची तारेवरची कसरत करणारे हे सगळे जे अनुवादक आहेत ते त्यांचं कार्य हे नक्कीच अभिनंदनीय आहे. आजच्या जागतिक अनुवाद दिनाच्या निमित्तानं या सर्व अनुवादकांचं पुनश्च अभिनंदन.
नमस्कार. आज SahityaMode या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचं स्वागत करते आणि जागतिक अनुवाद दिनानिमित्त तुमच्याशी थोडं हितगुज करते. म्हणजे कसं पहा, खरं तर आपण सतत अनुवाद आणि संवाद करतच असतो. आपल्या मनातील भावभावनांचा अनुवाद आपण भाषेमध्ये, शब्दामध्ये करतो आणि मग आपल्या समोरच्या माणसाशी आपण संवाद साधत असतो. परंतु हे झालं वैयक्तिक स्तरावर. आपण आपल्या देशामध्ये पाहतो कितीतरी भाषा बोलल्या जातात आणि या प्रत्येक भाषेमध्ये वेगळं साहित्य सृजन होत असतं, संस्कृती तिथली वेगळी असते आणि हा अनुभव आपल्याला घेण्याचा ध्यासही असतो. परंतु जेव्हा आपण संस्कृतीचा विचार करतो तर आपल्याला संस्कृतीमध्ये वेगळे वेगळे सण, परंपरा तिथल्या, त्याचबरोबर जेवण खाण, वेशभूषा, तिथली त्यांची जीवनशैली, त्यांची देवळं, त्यांच्या मशिदी, नद्या, डोंगर, सागर, एवढंच नाही तिथले वेगवेगळे ऋतू आणि त्याचे येणारे वेगळे अनुभव, इतिहास, भूगोल या सगळ्याचं प्रतिबिंब आपल्याला साहित्यामध्ये अनुभवता येतं त्या त्या लेखकाला, परंतु आपल्या भाषेमध्ये. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तिथल्या लिपी आपल्याकडच्या खूप आहेत, तर त्या प्रत्येक लिपीमध्ये लेखक तो आपल्याला स्वतःला अनु अभिव्यक्त करत असतो. आता आपल्याला जर हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला भाषेचा, लिपीचा अभ्यास करायला हवा आणि ते तर सहज साध्य नाही आहे. आणि त्यासाठी उत्तम उपाय म्हणजे अनुवाद. तर अनुवाद म्हणून ही एक अतिशय वेगळी आणि महत्त्वाची प्रक्रिया आहे. परंतु ते करण्यासाठी पुन्हा एक अजून संवाद करणारी, सेतू करणाऱ्या आपल्याकडे दोन भाषा आहेत, इंग्रजी आणि हिंदी. आणि या दोन भाषांच्या आधारे, या दोन भाषांच्या सेतूवरून आपण आपल्या भाषेमध्ये त्या भाषेतील अनुवाद करू शकतो. आणि त्यासाठी आपल्याला तसा विचार केला तर कसं आहे बघा, तीन भाषा आपल्याला आपण एकत्र जोडत असतो, तीन भाषांमध्ये आपण संवाद करत असतो. म्हणजे अनुवाद ही प्रक्रिया आदानप्रदानाची आहे, एकमेकांमधली देवाणघेवाण, अनुभव, आशय, विचार याची आहेच, परंतु त्याचबरोबर एकात्मतेचीही आहे. कसं वेगवेगळ्या राज्यांमधल्या माणसांना आपण जोडतो, त्यांचे विचार समजून घेतो, त्यांच्या समस्या समजून घेतो, चर्चा त्याच्यावरती आपण चर्चा करू शकतो. म्हणजे हा जो एक एकमेकांशी जोडलं जाण्याचा उत्तम मार्ग आहे तो अनुवादाच्या प्रक्रियेतून आपल्याला अनुभवता येतो. आणि म्हणून मला असं वाटतं की ही खूप महत्त्वाची अशी प्रक्रिया आहे आणि ती आपल्याला नक्कीच अनुभवायला हवी. परंतु याच वेळी आपण असा विचार करतो की अनुवादा अनुवाद म्हणजे काय, कशा प्रकारे अनुवाद करायचा. तर अनुवादाची निवड करताना म्हणजे एखादं पुस्तक किंवा एखादी कोणती कथा असं आपण निवडत असू एखाद्या राज्याची, तर ती पण काहीतरी विशिष्ट असायला हवी. तो अनुभव आपल्याला समृद्ध करणारा असा असायला हवा. म्हणजे एक गोष्ट ही पण मी नक्की सांगेन की आपण जरी संवाद सेतूवरून आपल्या भाषेमध्ये अनुभव आणले तरी आपण निश्चित समृद्ध होतो, ह्याचा अनुभव मी खूप घेतला आहे. आणि त्यामुळे जेव्हा आपण अनुवाद करायला एखादी गोष्टीचा गोष्टीची निवड करतो त्यावेळेला ती अनुवादकाची खूप मोठी जबाबदारी असते की ती गोष्ट खूप आपल्याला काहीतरी देणारी असं असायला हवी. आणि म्हणून तो अनुवाद आपल्याला म्हणजे अनुवाद म्हणजे नुसतं अनुकरण नाही आहे, तर ते आपण अन पुनःसृजन म्हणजे जवळजवळ आपल्याला तो अनुभव नव्याने अगदी मौलिक अनुभव देणारा इतकं आपल्याला ते चांगलं करता यायला हवं. म्हणजे मूळ लेखकाचा आशय, विषय, विचार, रचनाशैली हे अगदी आपल्याला नीट समजून घ्यायला हवं. कारण प्रत्येक राज्यातल्या परत संस्कृतीचा विचार येतो आणि त्यामुळे त्यांचे वाक्प्रचार असतात, म्हणी असतात, परंपरांशी जोडलेले काही अनुभव, तिथली काही महत्त्वाची कॅरेक्टर्स असतात. जसं आपण शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर असं म्हणू, किंवा आपण जर दुसऱ्या हिंदी प्रदेशाचा विचार केला तर तुलसीदास आहेत, तमिळनाडूमध्ये बसवेश्वर आहेत, किंवा बंगालचा विचार केला तर रवींद्रनाथ टागोर आहेत. मग यांचे विचार, यांच्या यांच्या ज्या अनुभूती आहेत त्या आपल्याला वेगळ्या एका स्तरावर त्या त्या लेखकाच्या भाषेतून आपल्याला समजतात आणि मग आपण तो अनुभव आपल्या भाषेतील लोकांना द्यायचा असतो. आणि म्हणून आपल्या ले जो अनुवादक असतो त्याला मूळ लेखकाचा आत्मा समजून घ्यायला हवा, त्या आत्म्याशी आपण एकाकार व्हायला हवं. म्हणजे ती संवेदना आपल्या मनामध्ये, आपल्या विचारामध्ये मुरवून घ्यायला हवी आणि मग त्याचा आपण अनुवाद केला तर तितकाच त्या संवेदनेशी निगडीत असा तो संवाद होतो. आणि मग म्हणजे आपण का एखाद्या गोष्टीचा स अनुवाद करतो त्यावेळेला काय विचार करतो ना, की आपल्याला हे आवडलं आहे, म्हणजे त्या लेखकाच्या मनातली गोष्ट, त्याचा विचार आपण आपल्या भाषेतील लोकांच्या मनापर्यंत पोचवण्याचा विचार करत असतो. आणि म्हणून म्हणजे हे आत्म्याशी संवाद केल्या इतकं सुंदर काम आहे. आणि खरं तर असतं म्हणजे, पण आपण इतका सूक्ष्मपणे त्याच्याकडे बघत नाही आणि म्हणून आपल्याला असं वाटतं. म्हणजे जे जे काम करतो ते अतिशय निष्ठेने आणि आपल्या जे आपल्याला लोकांना जे द्यायचं आहे ते अतिशय मनापासून द्यावं असं मला एक वाटतं आणि म्हणून समृद्ध करत असतो.
वसुधाताईंची मी मनापासून आभारी आहे. ह्या दुग्ध शर्करा योगामध्ये जणू केशर असं म्हणायला हरकत नाही असा आणखी एक योग जुळून आला आहे आणि तो म्हणजे असोनी मुक्त हा गुजराती भाषेमध्ये सुद्धा अनुवादित होतोय आणि हा अनुवाद करतायत बडोद्याच्या डॉक्टर चैती साळुंके. डॉक्टर चैती साळुंके या माझ्या स्नेही आहेत आणि असोनी मुक्तमधल्या कथा वाचल्यानंतर त्यांना असं वाटलं की ह्या कथा गुजराती भाषेमध्ये सुद्धा न्याव्यात, त्या वाचकांपर्यंतही त्या पोहोचाव्यात आणि म्हणूनच गुजराती भाषेत त्यांचा अनुवाद करण्याची इच्छा त्यांनी प्रकट केली.
नमस्कार, मी डॉक्टर चैती साळुंके बडोद्याहून बोलते. असोनी मुक्त हा जो डॉक्टर निर्मोही फडक्यांचा लघुकथा संग्रह आहे त्याचा मी गुजरातीत भाषांतर करते आणि आजच्या ह्या आपल्या भाषांतर दिवसानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण ह्या भाषांतर दिवसानिमित्त गोळा झालो आहोत, आपण सगळे एकत्र झालो आहोत, तर त्यानिमित्त मला थोडंसं मी गुजराती करताना मला काय वाटलं त्याबद्दलचे माझे थोडे व्ह्यूज तुमच्याशी शेअर करायचे होते. सगळ्यात प्रथम म्हणजे तर असोनी मुक्त हा जो मराठीतला संग्रह आहे आपला, तसे हा मला ना खूप रिसंट वाटला. ह्याच्यातले प्रत्येक सब्जेक्ट्स किंवा कथाविषय, वस्तू किंवा पात्रांचे जे रुटीन काही काय आहेत, ऑफकोर्स त्याच्यात थोडे हिस्ट्रीचे पण आहेत, महायुद्धावेळेचा थोडं बॅकग्राऊंड आहे, थोडंसं ब्रिटिश एरा वगैरे आहे, थोडं रिसंट पण आहे. म्हणजे हे जे विषय वैविध्य आहे ना ते मला खूप आवडलं. आणि मी जसं जसं वाचत गेले ना तसं पाय खरं पाहायला गेलं तर वाहत गेल्यासारखं झालं. आपल्याकडे एक छोटासा कांदा असतो ना, त्याची आपण एक कशी प्रत्येक परत वेगळी वेगळी निरनिराळी निघत जाते निघत जाते, तसंच काहीतरी जेव्हा मी हा असोनी मुक्त कथासंग्रह वाचायला घेतला ना किंवा ट्रान्सलेट करायला घेतला, भाषांतर करायला घेतला, तेव्हा माझी मनस्थिती पण तशीच झाली. प्रत्येक स्टोरी म्हणून मला ओढतच गेले ओढतच गेले आणि जेव्हा संपलं वाचून तेव्हा मला वाटलं की ही एवढी रिसंट आणि सुंदर वस्तू मी ह्या भाषेत आणली पाहिजे, गुजराती वाचकांपर्यंत पोचली पोचवलीच पाहिजे. आणि दुसरं की गुजरातीत पण असे भरपूर काम होतात ते कामं सगळे, लघुकथा, नवलकथा वगैरे सगळे, पण ह्या सगळ्यांमध्ये आपण हल्ली जे म्हणतो ना की थोडंसं आदानप्रदान किंवा शेअरिंग हे झालं तर हे अगदी सोन्यात सुगंध किंवा दुधात साखरसारखं होईल की नाही.
आणि दुसरी गोष्ट की भाषांचं हे जे वैविध्य आहे आणि दोन्ही भाषा मेन म्हणजे गुजराती पण आणि मराठी पण दोघांची साहित्यिक संपदा प्रचंड आहे, भूतकाळपासून अगदी मध्यकाळापासून ते आत्तापर्यंत, आणि इतक्या विविध वैशिष्ट्य आहे भरपूर की मग असं वाटतं की ज्यांना इंटरेस्ट आहे, की जे साहित्याचे अभ्यासू आहे, चांगलं वाचनाची ज्यांना आवड आहे, छंद आहे, तोपर्यंत ही सुंदर वस्तू पोचली पाहिजे. आणि खरं तर फ्रँकली एक कन्फेशन आहे की जसं जसं मी वाचत गेले आणि भाषांतराला सुरू करत गेले ना, कधी कधी तर लिहिता लिहिता पेन थांबले आणि मी वाचतच गेले वाचतच गेले. आणि तसंच त्या कांद्यासारखं झालं की प्रत्येक स्टोरी फर्स्ट टाइम वाचलं, सेकंड टाइम रिडिंग नंतर परत लिहायला गेल्यावर वाटलं प्रत्येक शब्द, प्रत्येक त्याचा वेगवेगळ्या लेयर्स जे उघडत गेले ना, ते करत करत खरंच म्हणजे काम तसा वेळ लागला, पण थोडंसं अवघड नाही, आणखीन मोकळा अवकाश मिळाल्यासारखं मला वाटलंय की ह्याच्यात हा शब्द, की ह्याच्यात ही भावना, की ह्याच्यात हे एक्सप्रेशन्स, की हे फिलिंग्स व्यक्त होत आहेत, तर ह्याच्यासाठी मला ॲप्रोप्रिएट शब्दच वापरला पाहिजे. म्हणजे ओरिजिनल रायटर जे आहेत डॉक्टर निर्मोही फडके, त्यांना जे सांगायचे, त्यांची जी शब्द, त्यांचे जी भावना, त्यांच्या जे फिलिंग्स आहेत, त्यांना त्याच शब्दांमध्ये, त्यांना न डिस्टर्ब करता, त्यांच्या अजिबात कमी जास्ती न करता, तशाच तशा आणि त्यांना पटेल अशा गुजराती भावकांपर्यंत माझी पोहोचवण्याची एक प्रयत्न मी करते आणि मला वाटते मी त्याच्यात यशस्वी होऊ शकेल. आणि ह्या संदर्भामध्ये मला सगळे तुमच्या सगळ्यांची वेलविशेस मी अपेक्षा ठेवते. आणि दुसरं, आज आपण ह्या संगम स्टोरी, ह्या कथा लघु नवलकथा संग्रहातली एक संगम ह्या कथाबद्दल आपण बोलणार आहोत असं मला त्यांनी सांगितलं. तर ही कथा मी जेव्हा ट्रान्सलेट केली तेव्हा ह्याच्यात सगळ्यात जास्ती मला ह्या स्टोरीचा टर्निंग पॉइंट म्हणा किंवा सगळ्यात असं कॅची इव्हेंट जे आहे त्या पात्रांचं ते ज्याच्यात वाटलं, तो मी प पॅराग्राफ आता मी गुजरातीत तुमच्या समक्ष रुजू करते. એ જ દિવસે રાત્રે યુદ્ધનું જોર વધ્યું. બીજે દિવસે સવારે જ ગામના યુવાનોને યુદ્ધમાં જોડાવા માટે જર્મનીનું ફરમાન જાહેર થયું. વિન્ટરહુડથી શાફનહાઉઝેન એવા રસ્તે પ્રવાસ કરીને આવતી અને શાફનહાઉઝેનથી પાછી આવનારી એવી આ રેલવેની એકમાત્ર ટ્રેન હતી. એ ટ્રેનમાં યુદ્ધભૂમિ પર જનારા એ ગામના યુવાનો નીકળવાના હતા. નિયેલ પણ યુદ્ધમાં જવા નીકળ્યો. એની આંખો ભરાઈ આવી હતી. એ જ તો એનો આધાર હતો એનો. નીરિયા ખૂણામાં ઊભી ઊભી એને આંખોમાં સમાવી રહી હતી. ગઈકાલના ટ્યુલિપનો ગુચ્છો એના હાથમાં હતો. બારણામાં ઊભા રહીને એણે એમાંના કેટલાક ફૂલો એના હાથમાં આપ્યા અને કેટલાક પોતાની પાસે જ રાખ્યા.
કશુંય બોલ્યા વગર એ ઘણું બધું બોલી ગઈ, પણ એને ઘણું બધું સમજાઈ ગયું હતું. એના કપાળ ઉપર પોતાના હાથ ટેકવીને પાછો ફરીને જોયા વગર પાછો જોયા વગર જ એ નીકળી ગયો. થોડી જ વારમાં નીરિયાએ પેલી ટ્રેનની એન્જિનની સીટી સાંભળી. એ દોડતી ઝાડીઓ પાસે પહોંચી. દૂરથી ભગભગ કરતા કોલસાના એન્જિનનો અવાજ અને લીલી ઝાડીઓમાંથી આકાશ તરફ જનારી કાળા ધુમાડાની સેર એણે જતા જોઈ. અબોલપણે ત્યાં ઊભી રહેલી નીરિયાને બારીમાંથી એમાં જોઈ રહી.
मला सांगायला अतिशय आनंद होतोय की असोनी मुक्त हे कन्नड वाचकांसाठीही कन्नड भाषेमध्ये अनुवादित झालं आहे. हे अनुसर्जन करणारे अनुवादक आहेत मराठी कन्नड अनुवाद क्षेत्रातील ज्येष्ठ अनुवादक प्रकाश पर्वतीकर. कन्नड पुस्तकासाठी प्रस्तावना लिहिली आहे ज्येष्ठ कन्नड लेखक श्रीयुत आनंद झुंजरवाड यांनी. असोनी मुक्तचा कन्नड अनुवाद नानू मुक्तालू हा कन्नड वाचकांसाठी लवकरच भेटीला येतोय. जागतिक अनुवाद दिनाच्या निमित्तानं हा विशेष कार्यक्रम आयोजित करणाऱ्या SahityaMode या यूट्यूब चॅनलचे मनापासून आभार.